नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 17 डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आज आवक 2197 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 2100, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 3889 क्विंटल, कमीत कमी 500 सर्वतंत्र 2100, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 11,817 क्विंटल, कमीत कमी 1100 सर्वतंत्र 1850, जास्तीत जास्त 3310 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 700 सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 2000 सर्वतंत्र 2350, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक 53 क्विंटल, कमीत कमी 1000 सर्वतंत्र 1400, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक 848 क्विंटल, कमीत कमी 1000 सर्वतंत्र 1650, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 11,311 क्विंटल, कमीत कमी दर मित्रांनो 1100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.